चला बाजूला, थोडं रस्ता सोडा ना, रस्ता सोडा जरा, रस्ता सोडा, चला रस्ता सोडा.
अरे माझी फ्रेम चालू आहे ना पण.
चला.
चल रे, सरळ चला.
मतदान करणार नाहीये. पाच मिनिटं थांबा, मी माझ्या आईची वाट बघते. पाच मिनिटं थांबा, मी माझी आई आल्याशिवाय मतदान हो, सगळ्यांना सगळं देणार.
बाईट नंतर देणार आहेत त्या.
पोलिसांची विनंती आहे की एका बाजूला थांबूया आपण, म्हणजे पोलिसांची गैरसोय नको. एका बाजूला या इकडे.
अरे थांबा आणि ट्रायपॉडवर घ्या.
सावली सावली थांबा, सावली थांबा.
मी तुम्हाला कमिट करते, मी तुमच्याशी बोलते, तुम्हाला सगळे शॉर्ट देते, फक्त बाकीच्या मतदार
एक साईड थांबा, एक साईड थांबा, एक साईड थांबा.
पोलिसांचं तुम्ही सांगा तसं आम्ही करू, तुम्ही आम्हाला सांगा आम्ही कुठे उभं राहायचं.
एक साईडला ना घे ना.
सरक तरी.
ए, व्यवस्थित व्यवस्थित ट्रायपॉडवर लावा.
हो, बाईट बाईट समोर जाऊ नका कुठं, जाऊ नका, जाऊ नका.
आता कुणी जाणार नाही.
गणेश सर चला की पुढं, चला चला चला.
आल्यावर बाहेर सगळे
बाहेर देणारच नाही
शर्ट फाटलं.
दादा दादा थांबा दादा.
अरे
हा इथं.
आपण एका बाजूला
Sir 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 sir.
ताई ताई इकडे बघा.
ताई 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 थोडं असं म्हणजे शॉर्ट पण होऊन जाते.
सर थोडंसं पाठी आणा, थोडंसं थोडंसं
अरे बाबा, कसं कसं कुठं पाठीमागं सरणार मी? सांगा तुम्हीच, तुम्हीच सांगा मला, सांगा तुम्हीच सांगा मला काय थोडं सहकार्य करायचं हो.
वर उचला ना.
आता कसं सहकार्य करताय तुम्ही बघितलं की सकाळपासून.
आतमध्ये नको येऊ, आतमध्ये नका येऊ, आतमध्ये नको नको नको.
माझं नाही ए निलय.
वैभव दादा, हे आतमध्ये नाहीत घ्यायच्या.
थांबा जरा, सगळ्यांचे मतदान.
नाही, आत नाही थांबवायची, बाहेर जाणार नाही.
हो गणेश सर, सगळ्यांना
ते सगळ्यांना बाहेर काढा, सगळ्यांना बाहेर काढा.
हो नका, राहून द्या ना, कशाला आपलेच लोक आहेत ना, कशाला हे करता?
काय आलं?
मॅडम
काय झालं हो?
या ताई.
काय झालं?
काय गॉड, त्या गोंधळाला मी नाही जबाबदार.
तुमच्यासाठीच गेले ताई.
अरे झाडं त्यांनी लय सांभाळलेली ती.
ताई या, ताई करून घ्या वोटिंग या.
सागर सागर सागर.
आपली लोक.
अनिल, अनिल, अरे अख्खा फ्रेम मध्ये येतोय, कायच करतो तू? अरे खाली तरी घे, एकदम वरती गेलाय तू.
देतो मी प्रशांत.
मी नाही सर. जय महाराष्ट्र.
ए भैया, भैया खाली बस.
खाली बसा, खाली बसा दादा,
खाली खाली बस.
आणि समोर जा, समोर समोर जा. येणार येणार मी घाला ना हात, घाला ना, मी करतो जागा तुम्हाला, टेन्शन नका घेऊ आता एवढं म्हणून देतो तुम्हाला जागा, नका टेन्शन.
माझी जागा मी तुम्हाला दिली नाही.
देतो ना.
लय कमी प्रमाणात दिसते. भिंत आहे, पुढे जातच येत नाही.
हा जा गोपाळ जा.
थांब ना, थांबा, काय होतं?
मी इथं लावणार आहे, पहिले सांगतो.
ए हात कुणाचा आहे?
कोण आहे?
ए, अरे लाईव्ह चालू आहे, कोण आहे?
अरे मग हात एवढं दाबतो का खाली?
हा.
दाबतो का खाली?
ए, अनिल मागे घे ना, अनिल.
मागेच आहे, मागेच आहे.
अरे नाही ना, तुझा रॉडचा येतोय मागे घे.
माईक येतोय का?
मागे घे, मागे घे, पूर्ण मध्ये येतो तो. अरे
काढतो काढतो, एकच मिनिट.
अनिल, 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 कॅमेरा मागे घे, कंप्लीट येतोय रे तुझा, उपयोग नाही मग.
काढतोय काढतोय, माईकच काढतोय, माईकच काढतोय.
मग माईक नाही तुझा, आकडा येतोय कॅमेरा. देतो देतो देतो.
नो, खाल्ल्या खिडकीत एक जण आहे.
अरे तू खालच्या ह्याच्यावर, खालच्या ह्याच्यात पकड. हो, जितू तुम्ही खाली पकडा, जितू खाली पकडा ना, जितू मी तुम्ही खाली घेतो, म्हणजे मी इथं पकडतोय ना, एक एक ऍडजस्ट करू आपण. घ्या ना काका, इथं मध्ये टाका ना तुम्ही, जमतंय का?
पुढारीच आहे की.
ए मुंग्या येत इथं.
ए अरे आम्ही अनिल बाहेर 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 काढ, बाहेर काढ. तो माईकचा पूर्ण एक्सेलर येतो आपला पूर्ण, आणि तरी सुद्धा बाहेर काढ ना, बाहेर काढ ना, खालून पकड ना, खालून.
मग मला फ्रेम फ्रेमच नाही भेटणार.
अरे खाली जागा नाही राजा,
आता बघा,
नाही दिसत आहे असं पण.
काय काय
हा जा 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 तू जा, हे जा जा, खाली धर, खाली धर.
विके दिसतोय मुंबईचा.
आता बघा आता.
हा ओके.
ए अभि, अरे हात काढ, हात काढ.
अरे काय हात काढ.
ए ढकलू नका जागा. ए कोण आहे हो?
अहो भिंत आहे, पुढे जागाच नाही.
दाबू नका ना खाली.
आदित्य हे मागे सरक ना, आदित्य मागे
माझ्या अंगावर चार जण आहेत.
ते आता आपला जीव एवढे जेवढे सांगते, दाबतोय कोण?
मागे सरकव मग. अरे का ताई,
नाही येतच आहेत अजून. आपण रिलॅक्स थांबूत, आल्यावर आपल्या त्या ठिकाणी लावता.
अरे यार लाईव्ह फ्रेम चालू आहे. हो.
ते चालून दे त्याला, काय आता काय.
अरे यार मागे सरका ना यार, सरक ना मागे जा आदित्य.
हॅलो.
ए जा बाहेर, सोडतायत.
ए चला लवकर.
ए सोडतायत इथे ए.
हा, जावा जावा जावा, तुम्हाला सोडता तुम्ही जावा.
सगळं पाठवलेलं आहे, मला माहित नाही, मी सगळं रेकॉर्ड तो म्हणला रेकॉर्डिंग चालू आहे म्हणून मी ताल ताल बोललो.
जावा जावा, कोणाला सोडतात त्यांनी जावा.
लवकर जावा. अरे यार यार फ्रेम मध्ये
बरं दोन मिनिट, आता मला हे यांचं होऊ देत, सुप्रिया साहेब. हो ठीक आहे, सुप्रिया ताईंचं होऊ देत मग देतो.
के के
भाई तू पुढे तरी जाऊ दे ना मला.
यार अवघड आहे यार हे.
मला पुढे जाऊ दे ना, मला पुढे जाऊ दे,
थांबा थांबा.
ट्रान्सफर.
मला मला पुढे तर जाऊ दे.
अरे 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 तुम्ही आज जावा.
अरे कसं जाणार?
नाही नाही, एवढंच एवढंच एवढंच.
एवढंच
हे आज जा, आज सोडतायत ना, जा आज सोडतायत जा.
जा आज सोड.
ए रिटू नका.
हो. अरे यार
देणार.
कॅमेरा बी हा?
हे गेलं का ताई गेलं का?
नाही नाही इथेच आहे.
मग का आत्ता जात तरी नंतर दाबा ना.
मग तो काय आता ये नाही दिसला का?
अरे माझं ते एकदम लाईव्हला आहे रे.
हो दादा दादा
अरे यार तुला नाही येणार, माझ्या मागं नको लागू, तू माझ्या मागं नको लागू.
कोण आहे? तुषा मी ए याला सांग रे.
अरे
हो गणेश सर, हा बघा.
कोण आहे मागे सारखं मागे तू ढकल मग मागे मागे आता दाबू नका रे, नंतर काय दाबायचं दाबा.
हा सुशांत. हा देऊ ढकलून, ढकलून देऊ का?
दे ढकलून.
हा, मग तुझ्या मागे करते. हा
आल्या का ताई?
मागे कर.
पुढे ढकलू.
हे आले आले आले, हे आले,
कुठे गेले ते? कुठे आहेत?
अ, कुठे आले आले.
हे चला आज सोडतायत चला.
चले आज सोड.
जा जा.
ए धनू,
तू गप्पच झालं.
ए धनू, दोन कॅम्प करतो का? दोन कॅम्प करतो का? माझा पण देतो.
तुम्ही लोकशाही आहेत. तुम्ही
हे तुझ्या आई
हे आले.
बांगे सर आतमध्ये गेलेत.
ताई कुठे आहे?
ताईला असं इकडे उभा करू, वोटिंग करून आलो.
सोडलं रे आतमध्ये.
हे जा गेले सगळे ते बघ विजू विजू गेले जा.
हा सोडलं आतमध्ये. चला हो, आतमध्ये सोडलं, चला. अरे आतमध्ये सोडलं ना.
हे त्यांना सोडलं तो ते विजय गेला.
अरे आतमध्ये सोडलं ना, आता का? आता नको जाऊ, थांब आता इथेच जाऊ.
हे जा जा, ज्यांना जायचं त्यांना जा.
जा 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 जा.
जा रे जा. तरी त्याला फोटो
नाही खाली कॅमेरे तुटायचे एका शॉटसाठी.
अरे बाबा तिथं तर काय नको नको झालं. बॅटरी घावली का रे कोणाला?
गेली काय?
या ताईची बॅटरी गेली.
आयुष्यात रात्री दोन मिनिटाचे शॉट ये नाही करून भेटले. ऍक्सिडेंटला काय झालं तर इथे ऑफिसमध्ये करणार म्हणून.
अरे लाईव्ह चालू आहे रे, शिवाय नका देऊ. अरे कुठे ताई, लवकर आणा फ्रेम मध्ये. हा
भाऊ, अरे थोडं पाठी आहे ना, झूम इन करूया ना आपण.
आले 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 आले. प्रतिभा ताई आले. आज तुझ्या
आता इथे तरी कर, तिथे करूया, दोन्ही दोन्ही.
चलो आले.
भाऊ आता हा मोबाईल आहे रे, मोबाईल कॅमेरा तरी खाली घे ना.
अनिल जा ना खाली, जा लवकर. कशाला सेटअप कशाला काढलं?
आणि जा लवकर खाली.
गणेश सर खालून घ्यायले होते की तुम्ही. हे बघ.
मी इथंच आहे, खाली नव्हतो घेत.
थोडंसं सरकाच राईट पुढे.
अरे भाई थांब ना आता.
तर हलू नका.
आता तर हलूच नका.
इथून काय घंटा मिळत नाही, फक्त आत येताना मी तसं.
ओ बाबा
ए डकलो, ए डकलो, ए बाई, ही बाईक डकलो नको ना, जाग्यावर थांब ना, नाही तर मी
हलू नका ना. ऐका ना, जितेंद्र हलू नका.
वर घेताय तुम्ही.
ए फोन एवढा वर फोन आहे, खाली घ्या ना फोन.
अरे दिसणार कसे मग ती?
खाली घ्या की, खाली घ्या की. हा
अरे खालून घे भाई.
अरे खाली घे ना मोबाईल आहे. अरे खाली घे ना ए.
अरे आहे.
हात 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 घे खाली.
अरे मोबाईल आहे, काहीच नाही करू शकत.
किंचित घेतला खाली. अरे हात घे ना खाली. हात बघा. अरे हात घे राव खाली, नंतर कट करते. अरे हात बदलू दे.
ए, अरे काय आद्या, हात नाही, हात का दुसरा घे बघ. मला उचलता येणार नाही मग मी पहिलं सांगतो.
हात दुखायला लागला.
ए अरे अनिल तू मागं कसं रखतो?
अहो, त्रास होतोय पुढं.
मित्रा फोन खाली घे.
खाली घ्या थोडंसं.
अरे.
आता हलू नका, जागेवर थांबा.
ए अनिल, लय त्रास होतो. ते ठेव ना, इथं ठेव ना, ठेव ना, कशाला त्रास करून घेतो? हात घे ना.
अरे अरे फोटो काढू का नको, तू वरून धर ना तिकडे.
हो हो, फाईट चालू आहे.
अरे भाऊ, पन्नास वेळा फोटो काढतो का?
अरे हात काढ ना यार.
हो सर.
अरे कस काय तू हे करतोय, वरण धर ना तू.
तुझ्या आईला.
खाली घे ना, हे थोडा मोबाईल खाली घे ना.
हा, अरे दादा, मोबाईल तीन खाली आहे.
बंद आहे भाऊ, काढता येत नाही. नाही नाही, आहे, व्यवस्थित आहे.
ए अनिल, त्याचं पुढे माऊली जातो तो हलतो.
चालतंय चालतंय घे.
तो माऊली आतमध्ये येणार आहो मोबाईलवर. हे बाग मागे उतर. हॅलो, नाही नाही, चालू आहे ना, चालू आहे की. काय बंद केलंय? सगळं चालू आहे माझं. तुम्हाला आउटपुट चेक करा, मागे दिसतं का? हे ऑन आहे का सचिन?
भाई खाली घे ना, सेकंड.
ऑन कर ना, ऑन कर ना, ऑन कर ना साईडने. तिकडे रे, तिकडे इकडे राईट साईडला, राईट साईडला बटन आहे, राईट साईडला बटन आहे. तुम्ही तर बंद केलं सर आता म्हणजे. अरे ब- छोटं बटन आहे खाली तिथे. मिळालं का?
अरे पुढे कुठे टाकतो फोन यार? एक तर खाली घे ना फोन.
अरे बघ ना खाली दिसतंय का?
साईडला घ्या ना, पूर्ण फ्रेम मध्ये.
ए अरे, फोन फ्रेम मध्ये खाली घे.
खाली घे ना.
बीएनसीच्या खाली बघ, खाली बीएनसीच्या खाली. झालं का चालू?
युनिट पण आहे आणि हे पण आहे.
अरे यार, हॅलो, नाही नाही, सगळं चालू आहे. नाही नाही, माझं चालू आहे. मी कॅमेरा हातात मी कशाला फोटो पडेल गर्दीमध्ये इथं मी चेक करतो. त्याला फक्त घ्यायला सांगा, घेतला नसेल त्यांनी. हॅलो हॅलो, बघ ना, चालू झालं का?
कॅमेरा फक्त चालू झाला. कॅमेरा कनेक्ट केली का बघा.
इधर नाही, इधर नाही,
आला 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 आला.
आला का रे? अरे यार ऐक ना, मी मोबाईल घेऊ का मी शूट करू आता? हॅलो, झालं का तुझं? तुला मिळेल बघ, घेऊन टाकतो.
आदर्श सर, लय वजन टाकताय आता.
हा. आता मागणं पण माझ्या वजनाचे भाऊ.
मागं कोण आहे तुमच्या?
बघ की.
दिसणार झालं आता.
हो, जितेंद्र जरा खाली घे ना.
नाही नाही, प्रेम, अरे प्रेम माझी बिघडणार.
अहो, आपलं लाईव्ह जाते ते महत्वाचं आहे ना.
बरोबर आहे.
अरे आदित्य, काय म्हणतोय? ये ये, थांब जरा. काय करू मी? अरे आदित्य, हे बघ काय
काय
तुला घेतलं नव्हतं पाहिजे पुढे मग.
हे ना काय?
नाही भेटत आहे.
नाही का?
ओढणारच ना.
हे मिळालं का रे? हॅलो, मिळालं का?
मला ते वोटिंग किरण आहे.
मी काहीच करू शकत नाही, मी काहीच करू शकत नाही. कॅमेरा शॉर्ट घेतो आपली. अरे हात हात काढ ना यार तू.
यांचं काय इथं
आधी तू मागे ये, मागे.
हो, लाईव्ह चालू आहे.
ये ना तू चला मग.
मग?
माणसं.
हलू नका रे.
हे यार, खाली घे राव थोडं.
खाली घे ना तू यार.
अहो, ते खाली बघा की त्यांचा फोन आहे. अरे आणि
काय?
तुम्ही नवीन आहे काय?
काय म्हणताय? हॅलो,
ही नवीन आहेत काय?
ऑनलाईन आहे? ऑनलाईन आहे का? अरे मग काय करू आता मी? शॉर्ट घेऊ का ते ऑफलाईन बघत बसू?
कॅमेरा पडला तर पकडा माझा.
हा, पकडतो. ही आहे.
तुम्ही एक इंच खाली गेला फक्त.
अरे इथं ह्यो आहे. अरे का बॉक्स कुठे आहे तो?
दिसत
दिसायला तर पाहिजे खालच्या.
हा तो कोणी
आई शपथ, चला झालं का? हा हा ते आलं.
लय भारी वाटलं.
हा.
नाही नाही.
ऑफलाईन आहे, रेंज नाही आहे.
ताईंचं झालं ना.
आता चालू मध्ये मी काय करणार? फ्रेम जाणार.
आणि इथून ओपन करता येत नाही. इकडं असं फिरवतो. आणि त्यांनी सरांनी दुसऱ्यांचं करून घेतोय हा.
चालू केलंय सर.
अरे चालू आहे बा. वैभव, वैभव, हलू नको, शॉर्ट मिस होते.
कोण गेले मतदानाला?
की त्याला बाजूला घेतो. तो आतमध्ये गेलाय.
बॅटरी तर नाही ना?
काय बंद पडलं परत?
बंद पडलेलं आहे.
ते म- लावलंय का बघ परत चार्जिंग?
बघा बघा पहिला. एवढं मेहनत करून काय फायदा नाही.
लावलेलं आहे.
परत ऑन कर परत साईडने.
त्याला आता ऑन झालं बघ परत. हॅलो.
अरे भाई.
काय कळत नाही ना इथं.
खाली घे ना, खालच्याला टाक ना. खाली घे ना फोन.
बॅटरी किती दाखवते सचिन? सचिन, बॅटरी किती दाखवते याची?
बहुतेक बॅटरी आहे काय की तुमची?
कुठे लावलं बघ बरं ते चार्जिंगला? चार्जिंगला कुठे लावलं? चार्जिंगला कुठे लावलं बघ ना.
अजून बंद पडलं.
सचिन, सचिन.
बंद होतं, बॅटरी डाऊन झाली बहुतेक.
बॅटरी डाऊन आहे, दोन मिनिट चालू करेल. रेकॉर्ड करा फक्त.
अनिल, अनिल.
सर, घ्या की घ्या.
विशाल पण नाही.
इथून घेऊ द्या. जितो सर, मोबाईल खाली घ्या ना तुमचा.
देतो तुम्हाला सगळं.
अहो नाही नाही, ऑन एअर आहे हो. तुम्ही खा- असं इथून खालून घ्या ना थोडं. अहो फ्रेममध्ये येतोय म्हणून म्हणलं, थोडं खाली घ्या ना. हां, येस, ओके, जमलं सर, thank you.
बॅटरी डाऊन झाली का विनय?
काय म्हणतात, आता झाली असेल, एवढं चालू म्हणल्यावर झाली असेल ते. अरे काय अनिल हे यार तू इथं घे ना पुढे, तू पुढे होतास ना तू.
आता कुठं जागेवरून हल्लोच नाही ना सर. मला भेटत नव्हतं ना तिथून व्यवस्थित, म्हणून इथून घेतलं मी.
मला काय अर्थ आहे राव. काही नाही, हे दाखवा चांगलं.
ए ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर कुठे गेला?
बोल ना.
ओ गणेश सर, ओ गणेश सर, ओ गणेश सर,
ज्ञानेश्वर, हे घे, हे लाव, हे पकड,
ए आद्या मागे.
दोन्ही बूम पकड. थांब, ते ऑन केले का बघ.
अरे इथे नाही बोलणार आहे.
हे शेट मध्ये नको येऊ.
तिकडे तिकडे बाहेर घेणार बाईट, बाहेर बाहेर, इथं बाईट नाही, इथं बाहेर आहे, बाहेर घ्या, इथं नाही, बाहेर.
बाहेर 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 चला.
बाहेर नको, बाहेर नको.
हे आदर्श.
हे सावली द्या रे, सावली द्या, मागे जावा थोडे.
बाईट.